कोणत्याही संस्थेचा आस्थापनेचा चतुर्थ श्रेणी कर्मचारी हा त्या संस्थेचा ब्रँड अँबॅसेडर असतो. ही बाब प्रत्येकानं लक्षात ठेवून सेवातत्पर राहायला हवं, असं प्रतिपादन सॉफ्ट स्किल प्रशिक्षक मेधा जेरे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आयोजित नागरी सहकारी बँकांमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांमधील कार्यनैतिकता या विषयावर कार्यशाळा घेण्यात आली, त्यावेळी मेधा जेरे बोलत होत्या.
शिवाजी विद्यापीठ, गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार सहकार प्रशिक्षण केंद्र यांच्या वतीनं नागरी सहकारी बँकांमधील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांमधील कार्यनैतिकता या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे होते. यावेळी पुणे इथल्या लाईफ अँड सॉफ्ट स्किल प्रशिक्षक मेधा जेरे यांनी मार्गदर्शन केलं. कर्मचारी कोणत्याही श्रेणीत असला तरी त्यांना आपल्या कामावर निष्ठा ठेवली पाहिजे. आपलं कामच आपल्याला समाजात ओळख प्राप्त करून देतं, त्यामुळं कोणतंही काम प्रामाणिकपणे करा, असं मेधा जेरे यांनी सांगितलं. एखादी संस्था आपल्याला केवळ पगार देत नाही, तर त्यासोबत एक सामाजिक प्रतिष्ठाही देत असते. त्यामुळं कर्मचारी हेच त्या संस्थेचे ब्रँड अँबॅसिडर असतात, असं प्रतिपादन डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी केलं. यावेळी जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल नागराळे आणि सहकारी बँकेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी उपस्थित होते.